महाराष्ट्रातील होमगार्ड जवानांनी आपल्या हक्कांसाठी ऐतिहासिक लढा उभारण्याचा निर्धार केलाय. येत्या 10 सप्टेंबर 2025 रोजी पुणे ते मुंबई मंत्रालय असा मोर्चा काढण्यात येणार असून हजारो जवान या मोर्चात सहभागी होऊन शासनाला इशारा देणार आहेत. होमगार्ड ही संस्था पोलिसांपेक्षाही जुनी असली तरी आजवर त्यांना या नियमित नोकरी, ना पगार भत्ते, ना पेन्शन, ना विमा, ना वैद्यकीय सुविधा असा कोणताही कायदेशीर हक्क मिळाला नाहीये. पूर, आग, दंगल, निवडणुका, उत्सव अशा प्रत्येक ठिकाणी पोलिसांप्रमाणेच जबाबदारी पार पाडूनही होमगार्डांना केवळ कंत्राटी कामगारांसारखंच वागवलं जात असल्याची खंत संघटनांनी व्यक्त केली आहे. 365 दिवस नियमित कामाची हमी, कायदेशीर मान्यता, योग्य पगार, भत्ते, विमा, पेन्शन सुविधा, सेवेत शहीद झाल्यास कुटुंबाला नोकरी आणि आर्थिक मदत, पोलीस भरतीत एक्समॅनप्रमाणे 15% आरक्षण अशा काही प्रमुख मागण्या या जवानांच्या आहेत. हा मोर्चा यशस्वी झाल्यास महाराष्ट्रातील हजारो होमगार्ड जवानांच्या भविष्यास नवा आकार मिळू शकतो, अशी चर्चा राज्यभर रंगू लागली आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, रायगड.